आताची महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबई एपीएमसीचा सभापती कोण होणार हे आता नवी मुंबईच्या व्हाईट हाऊसमधून गणेश नाईक ठरवणार असल्याची चर्चा मार्केटमध्ये सुरू आहे. मुंबई एपीएमसी प्रशासकीय इमारतीत सोमवारी चोवीस फेब्रुवारी रोजी सभापती व उपसभापती पदासाठी निवडणूक होणार आहे. यामध्ये एकवीस सदस्य आहेत. या एकवीस सदस्यातील दहा शेतकरी प्रतिनिधींमधून सभापती व उपसभापतींची निवड होणार आहे. त्याकरिता शासन नियुक्त पाच, मार्केटचे पाच व एक माथाडी नेता व इतर सदस्य मतदान करणार आहेत. त्यामुळे सध्या सभापती व उपसभापती पदासाठी इच्छुक असणाऱ्यांमध्ये धाकधूक वाढली आहे. मुंबई एपीएमसी सभापती पदासाठी एफएसआय घोटाळा उघडकीस आणणारे व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे असलेले प्रभू पाटील यांचे नाव समोर येत आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे निकटवर्तीय असलेले बाळासाहेब सोळसकर यांचे नाव सुद्धा पुढे येत आहे. तसेच काळजीवाहू सभापती अशोक डक यांनी सुद्धा परत सभापती होण्यासाठी धावपळ सुरू केली आहे. मागील काही दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेसमधून बिनविरोध निवडून आलेले काळजीवाहू सभापती अशोक डक परत सभापती पदावर कायम राहण्यासाठी काही संचालकांना सोबत घेऊन वनमंत्री गणेश नाईक यांच्या व्हाईट हाऊसमध्ये बैठक घेत असल्याचे बोलले जात आहे. मात्र काळजीवाहू सभापतींना ठराविक संचालकांनी सोडले तर बाकी संचालकांचा विरोध आहे. सूत्रांनी सांगितल्याप्रमाणे गणेश नाईकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निकटवर्तीय असणारे मुंबई एपीएमसी संचालक प्रभू पाटील यांना सभापती पदावर बसवण्यासाठी शिक्कामोर्तब केल्याचे समजते. यावरून असेच दिसून येत आहे की गेल्या तीन दशकांपासून कृषी उत्पन्न बाजार समितीवर असलेले राष्ट्रवादीचे वर्चस्व आता गणेश नाईकांकडे जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवार प्रभू पाटील, अशोक डक, बाळासाहेब सोळसकर सांगतात की दादा मला सभापती करा. त्यामुळे आता व्हाईट हाऊसमधून गणेश नाईक मुंबई एपीएमसीचा सभापती ठरवणार असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, A P M C news.